चला आपण कालची मटकी बघू आता कोंब आले की नाही तर. हे बघा कोंब आलेले आहे. आता ही पोटली खोलते आता मी. हे बघा किती छान मस्त फुलली आणि कोंब पण आलेले आहेत मस्त छान मस्तपैकी. बघा किती मोठी झाली मस्त मटकी. चला आता याला मी फ्राय करते. मस्त गंज भरलेला आहे मटकीने. आता मस्त याला काल टाक परवाच्या दिवशी टाकले भिजू, काल पुटली भरली, दिवसभर रातभर मस्त कोंब आलेले आहेत मटकीला. चला आता याला फ्राय करते, दाखवते कसं करते. तर मी आता मटकी बनवते. बघा कुकर मांडलेला, कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे आणि कुकरमध्येच लावते मी, कारण की लवकर शिजते. तेल व्हायचं आहे गरम. तेल गरम झाल्यानंतर बघा याच्यामध्ये टाकते मोहरी, जिरा, आता टाकते कांदा. आता कांद्याला थोडंसं लालसर होऊ देते. आता टाकते अद्रक लसूण, लसूण ठेचून घेतलेला आणि अद्रक किसून घेतलेला आहे. तर याला करते मिक्स. एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे आणि याला आता छान होऊ देते दोन मिनटं. बघा हा झाला आहे आता मस्तपैकी. आता टाकते तिखट. हे बघा याच्यात तिखट आणि हळद, धनिया पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला. आता मिक्स करून घेते छान. याला आता मस्तपैकी मुरू देते आता मस्त तेल सुटेपर्यंत. बघा मस्त झालेला पण आहे. आता याच्यामध्ये टाकते मोठ. बघा किती मस्त मटकीला कोंब आलेले आहेत, तेव्हा पण दाखवलं होतं. आता हे याच्यामध्ये टाकून घेते. आता याला करते मी मिक्स. बघा मस्तपैकी असं मिक्स पण केलेलं आहे आणि छान याला आता दोन मिनटं वाफेवर शिजू देते.
शिरायचं आहे.
हां हो,
मग असं एकदम कच्चा लागेल तो.
अगं वरूनच टाकायचं बाळा. बघा मस्त आता मुरलेला पण आहे छान. आता याच्यामध्ये टाकते पाणी. हा बघा ते पाणी मी गरम केलेलं आहे. आता हा गरम पाणीच याच्यामध्ये टाकते, जेवढं लागते तेवढं, जास्त काही करायचं नाही. ही मोकळी करायची आहे सुकी.
तरी पण थोडंसं टाकते पाणी आणि याला झाकून घेते आणि चांगल्या मस्त चार शिट्टा करून घेते आता मी. बघा आता याला झाकण लावून घेते. कुकर पण झालेला, आता खोलते कुकरला. हे बघा मटकी. आता याच्यामध्ये टाकते कोथिंबीर.
तू पोरी बाहेर या करायला लावते का असे काम नाही लाज वाटते का? सडलं नाही जात ते.
हे बघा मस्त.
घे घे ना, तो कर ना थोडीशी चड्डी अंदर.
आता याला करते मस्त मिक्स.
पहिले तर मला हे करत होता ना आता.
बघा मस्तपैकी मटकी झाली झणझणीत मस्त.
झणझणीत.
आता देते, मीच खाते आता, कोणी खाईन नाही तर नाही खाईन, मीच खाऊन बघते आता. बघा चल घे ग आरची, खाते का तू? ये बरं. बघा मस्त खाऊन बघते आता मी. वाव मस्त बढिया छान आरची, एक नंबर. खाऊन बघ, मी तर खात आहे बघ.
पण टोमॅटो याच्यात दिसतच नाहीये. मी तुला म्हटलं छोटं छोटं टाक.
नाही ना ग, तर छोटेच टाकले ना, बारीक मिक्स झालं ना का याच्यामध्ये आता. बघ बरं मस्त बढियापैकी झणझणीत.
खिमाची भाजी सारखी दिसत आहे.
बघा मस्त उन्हात बसलेली आहे मी आणि मटकीचा नाश्ता पण झालेला आहे आणि उन्हात पण बसली, खूप थंडी आहे. हे बघा इकडे मस्त ऊन येते, उन्हात बसावं मस्त. इथं तेल पण हा थिजलेला आहे, तेल पण ठेवलेलं आहे. हा झाला वाटते, झाला का याचा पाणी झाला आता तेलाचा विरघळला हा तेल.
आता लावायचं तिकडे.
मस्त इकडे बाल्कनीत ऊन येते, बसावं मस्त घडीभर, अर्धा एक तास ऊन घ्यावं, मग कामं करा. कामं तर कामही करत राहा, उन्हातही बसला असं आहे. आणि बाहेरचा पण नजारा मिळतो बघायला. <laughs> बसल्या बसल्या मनोरंजन होते मस्त बढियापैकी. आजी बसलेली होती, आजी गेली, ते गेले नाही इथेच आहे. काय म्हणते काय म्हणते बघा आजी. <laughs> नको ना. तुमच्याकडे काय म्हणते थंडी वगैरे आहे का? आमच्याकडे तर एवढी भयंकर थंडी आहे, काही विचारू नका. काय म्हणते का आजी, किती थंडी.
कपडे पण आहे इथे. चला आता आता झालं, ऊन खाऊन झाले, आता घेऊन पण झाले ना खाऊन.
ऊन खाते बी का कोणी?
हा खाते म्हणजे तेच घेऊन झाले.
कसे खाते?
कोणी कोणी म्हणते ऊन खाते.
घेते बी तू आपल्याकडे घेते का?
हा मी आपल्याकडेच तर घेत आहे कावर मी आपल्या शरीरावर अंग ऊन घेत आहे म्हणजे गरम झालं पाहिजे.
आपलं आपल्या खुशीमध्ये घेतात.
ऊन पण घेऊन झाली आता. चला आता गरम पण झाली मी आता. खूप वेळेची बसली आहे. मी म्हटलं चला थोडासा ब्लॉग घ्या, आहे की नाही का आरची? आणि स्वयंपाक पण करते आणि उन्हात पण बसते, असं आहे. कुठे जायचं नाही ना काही नाही, इथे बसल्या बसल्याच मस्त बढियापैकी ऊन घ्यायचं. चला तर आता करते मी आपले काम. आता आजी कोणाच्या इकडे चाललं होतं? चला इथे बॉटल ए घे ग, बॉटल पण नेऊन ठेव. चला आता मी आता भाजी वगैरे बघते. चला आता आपल्या कामा करून घेते. अरे बापरे, बॉटल पडत आहे नाही आहे.
चिकट चिकट आहे ते बॉटल.
चला आता काल आरचीच्या डोक्याची छान पैकी मस्त मालिश करून दिली आरचीला, तेल वगैरे लावून दिलं. आता आरची केस पण धुवून मागते, केस पण धुवून द्या म्हणते.
देत आहे ना.
मग कामं कोण करत? अगं भाजी बघ ना, गॅस बंद करून दे. चला आता गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी सगळ्यांना बघा, सकाळी सकाळी नाश्ता बनवणं चालू आहे. आजीला ते पोळीच्या चिवडा बनवत आहे. हे बघा, हे पोळी आहे, दोन पोळी होती त्याच्या चिवडा बनवत आहे. आणि इकडे चाय. आजीला सकाळी सकाळी नाश्ता पाहिजे. पोळी आहे तर चिवडाच बनव म्हणे, तर चिवडा बनवला. आणि आजीने सकाळी सकाळी पूजा पण केली. चिवड्यामध्ये आलू, कांदा, मिरची, टमाटर टाकले आहेत मस्त बढिया. आणि आता ही पोळी टाकून देते. दोन पोळी घेतली, बारीक बारीक तुकडे केले. इथे चहा, ए चहा घे देऊ का ग तुला आरची? हा चला आता हे बनवून घेते. बघा चिवडा झालेला आहे हा. दोनच पोळी होती, किती होणारा थोडंसंच झाला एक प्लेट होते आरचीला. हा पोळीला धुवून घेतले मस्त पाण्याने, सांबार टाकला वरून मस्त. चला झाला आता हा आरचीला देऊन देते खायला. हे बघा आरचीला देते आणि पहिले घे ग.
नाश्ता सकाळी सकाळी पोळीचा. आ thank you. <laughs> कशाबद्दल?
बनवल्याबद्दल.
Welcome वडक्कम. कसं झाला का टेस्ट करून बघितलं ना? छान झाला. आता दोन पोळ्या होत्या तर का करू म्हटलं, आरचीला नाश्ताही होते, पोळी पण वाया नाही जात, आरचीच्या पोटाला पण होते, आहे की नाही? मस्त छान. सकाळी सकाळी धांदल आहे धांदल कामाचीच. इकडे यांच्या ब्रश चालू आहे, नाहीतर का.